हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की हे जरा बघितल्यासारखं वाटत असेल, कारण की आज आपण ह्याच्यावरतीच थोडं बोलणार आहोत, मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण काही दिवसांपूर्वी जी बोंड होती ती सुकवली होती, ती कशी सुकवली होती ते पण तुम्ही बघितलं, ते मी ते पण मी तुम्हाला सांगते. आणि आता ती एकदम मस्त चांगली खटखटीत अशी सुकलेली आहे. तर आपण ती आपण ती मस्तपैकी आपण जे हिरे हिरे असतात, म्हणजे झाडांपासून जे हिरे काढतो आपण, म्हणजे झावळी असते आपल्या माडांची, त्याच्यापासून जे हिर येतात त्या हिरीमध्ये आपण ते टाकलेले होते त्याच्या सुकवायला, तर तेच आहेत हे. आणि हे जे आहेत ते बोंड आहे, आपले बोंड, ही बोंड आहेत आणि हे आहेत ते बिब्बे आहेत. ह्याच्या भोवती जे वरती जे बोंड होतं येल्लो कलरचं तुम्ही बघितलं असाल, तर ते हे आहे. तर आज म्हटलं तुम्हाला दाखवावं, एकदम प्रॉपर सुकले आहेत आणि मस्त खटखटीत झाले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता आपण खाय खाऊ शकतो एकदम, हे बघू शकता तुम्ही, एकदम खटखटीत सुकले आहेत. आणि यांना नॉर्मल ऊन दिलेलं आहे, असं काही जास्त असं ऊन दिलेलं नाही आहे, तरी पण ते मस्त झाले, कारण की छोटे असतात त्याच्यामुळे पटकन सुकतात. आणि ह्यांना पण आपण सुकवलेले आहे आणि ह्यांना आता आपण अशा कशामध्ये पण ठेवू शकतो, डबीमध्ये वगैरे ठेवू शकतो स्टोअर करून, आणि जेव्हा कधी आपल्याला यूज करायचं असेल तेव्हा आपण यूज करू शकतो. तर याचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलं आहे की जेव्हा आपल्याला रानात व कोकणात जास्तीत याचा उपयोग केला जातो, भेगा पडतात पायांना, चीर पडते, म्हणजे तेच भेगा पडतात, त्याच्यानंतर पाय कुजतात, काटा वगैरे गेला असेल तर काटा काढून मग ते ते काटा काढल्यानंतर ह्याचा हे दिला जातो, चरका दिला जातो, म्हणजे ह्याच्या असं चुलीत भाजून पायाला टेकवलं जातं, तेव्हा पण देतात. सो अशा प्रकारे हे त्याचा उपयोग केला जातो कोकणामध्ये. ह्याला बिब्बे म्हणतात. आणि हे जेव्हा आम्ही आणले त्याच्यानंतर हे सुकायला टाकलेले आणि आता एकदम खटखटीत सुकले आहेत. तर आता एकदम मस्तपैकी रेडी आहेत ते आणि आपण हे आता ठेवू शकतो कशामध्ये पण, जे डब्यांमध्ये वगैरे आपण ठेवू शकतो. आणि ही आहेत बोंड, ही आपण खाऊ पण शकतो जी आपण सुकवली होती ती. आणि आणि ही आहेत आपली बिब्बे. त्या बिब्ब्यांवरती जे बोंड होतं ते हे हेही बोंड होते आणि ही बोंड आता आपण सुकवलेली आहे. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये वेगवेगळी फुलं आहेत, फळं आहेत, ज्यांचा वापर करून त्या त्या रोगांवरती आपण त्याचा उपयोग करतो. तसं म्हणजे रोग असेल किंवा अन्य काही कुठला छोटा मोठा आजार असेल तर आता मी सांगितल्याप्रमाणे जसे की कोकणामध्ये काम करताना काटे लागतात, पायांना लागतात, हातांना लागतात, पाय आपले भेग जाते पायांना, सो काहींना त्याचा खूप त्रास होतो. तर त्याचे ह्याच्याने ते बरं होतं, कारण की ह्याच्यामध्ये जो चीक आहे त्याच्या हा चीकच खूप रामबाण आहे त्याच्यावरती. तर ह्याच्यामध्ये एक काळा कलरचा, जसं बाहेर तुम्हाला काळा कलर दिसेल त्याच प्रकारे आतमध्येसुद्धा तो चीक असतो, तो चीक त्याच्यावरती काम करतो त्याच्यावर आणि तो खूप लाभदायक असतो. आता दुसरी गोष्ट पण सांगते की ह्याचा जो चरका कसा दिला जातो. आता पायांना वगैरे आपले काटे घुसतात, कारण की पायाची जी स्किन असते ती खूप मऊ असते, त्याच्यामुळे आपल्या चपली तुम्ही तुम्हाला चपला पण माहिती असेल की चपलेमधून पण काटा लगेच वर येतो आणि आपल्या पायात घुसतो. तर ते काटा काढल्यानंतर आपली ती दुखत राहते, तिथली जिथं तिथला जो भाग असतो तो दुखत राहतो, तर त्याच्यावरती ह्याचा चरखा दिला जातो. तर चरखा कसा दिला जातो, तर तर चरखा कसा चरखा कसा दिला जातो, तर कोकणामध्ये चुली असतात, सो चुलीमध्ये निखारे असतात, तर निखाऱ्याचा पण जास्तीत जास्त वापर केला जातो यासाठी. तर याच्यामध्ये असं एखादं सुरी असेल किंवा दाभण असेल त्याच्यामध्ये टोवतात आणि थोडं चीक काढतात आणि तोच चीक आहे तो उलट उलट्या बाजूने नंतर इकडून एक सुरीचं वर पुढचं टोक असेल तर सुरी काही असेल, दाभण असेल, सुरी असेल, खिळा असेल, त्याच्यात टोवतात आणि ते चुलीमध्ये असं टाकतात गरम व्हायला, जेणेकरून एकदा ते गरम झालं की तो चीक सोडतो. ते गरम झाल्यानंतर मग तो चटका दिला जातो पायाला, म्हणजे त्याला चिरका म्हणू शकतो किंवा चटकासुद्धा म्हणू शकतो. तो पायावरती दिला जातो आणि त्याच्यानंतर मग वरती भुरी लावली जाते किंवा पीठ लावलं जातं, तांदळाचं पीठ वगैरे लावलं जातं आणि आपल्या तीन चार दिवसात बरं वाटतं आपल्याला एकदम. तर असे मी आधी पण तुम्हाला दाखवलं असेल, आधी पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की हिरडे हिरडे पण आहेत, ते लावणीमध्ये वगैरे पाय पुसतात ब बऱ्याचशा लोकांचे. कोकणामध्ये लावणी असते, तो लावणीमध्ये ते एक त्याच्या पाय कुसला तर त्या त्याच्यावरती तो एक उपाय आहे. जसं हर हि हरडं पण म्हणू शकतो किंवा हिरडेसुद्धा म्हणू शकतो, हिरव्या कलरचे असे असतात ते. जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता व्हिडिओ, शॉर्टमध्ये सुद्धा आहे, ते इथे पण जाऊन बघू शकता. तर त्याचा उपयोग पण केला जातो आणि त्याचप्रकारे यांचासुद्धा उपयोग जा केला जातो. आता ते बऱ्यापैकी ऑलमोस्ट संपत, म्हणजे आता त्यांचा हा सीझन आहे, त्यांचा सीझन होऊन गेला, आता हा ह्यांचा सीझन आहे. ह्यांना बिब्बे म्हटले जातं किंवा बिबवासुद्धा म्हटलं म्हटलं जातं. आणि हे तुम्हाला बाहेर जास्ती कुठे बघायला मिळणार नाही, क्वचित बघायला मिळतील आणि कोकणामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त बघायला मिळतील, कारण की ह्याची जी झाडं असतात ती कोकणामध्ये जास्ती बघायला मिळतात. आणि जसं काजूचं झाड असतं, काजूची जशी पानं पसरट असतात त्या पद्धतीचंच असतं आणि मोठं असतं झाड हे. आणि आम्ही जिथून आणले होते तिथून पण तुम्हाला दाखवलं असेल की ते झाड किती लागलं होतं, तिथूनच आणलेले होते. तर हे आहेत सुकलेली बोंडं आणि ही आहेत आपली बिब्बे. सो हे सगळं आपल्या कोकणामध्ये मिळणार आहे, फक्त जाऊन आपल्या कोकणातून म्हणजे जाऊन फक्त काढून आणायचं आहे. फक्त कळायला पाहिजे की कुठल्या झाडाचा काय उपयोग आहे, कुठल्या झाडापासून काय मिळते, आपल्याला फक्त माहिती असलं पाहिजे. सो मी प्रॉपर कोकणातली आहे, सो मला कोकणातलं सगळं बऱ्यापैकी माहीत आहे. सो तुम्हाला जास्तीत जास्त जर अजून आपला कोकणाबद्दल जास्तीत जास्त वस्तूंबद्दल किंवा कोकणामध्ये जे काही होतं ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सस सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ज्या जे जे पुढचे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर म्हटलं चला, जे आपण आधी दाखवलेलं आहे, आधी त्याच्यात व्हिडिओ केलेले आहेत, तर ते त्याचा जो बे इफेक्ट म्हणजे त्याचा जो ते दाखवावं तुम्हाला, कारण की जेव्हा मी केलं ते तुम्हाला दाखवलं होतं, त्याच्यावरसुद्धा आपण व्हिडिओ केला होता. पण ते आता सुकल्यानंतर प्रॉपर कसे दिसतात, सो त्यांचा कलरसुद्धा बदलला आहे, ह्यांचा पण थोडा कलर बदलला आहे. हे थोडे काळेच असतात, सो तो आता खूप सुकल्यामुळे ते एकदम डार्क दिसतात. आणि हे जे ह्यांचा पूर्ण पूर्णपणे कलर बदलला आहे, हे असे ऑरेंज थोडे ऑरेंज केशरीसारखेच ते दिसतात, दिसायचे ओले होते तेव्हा. पण आता तुम्ही बघू शकता एकदम ब्राऊन दिसतात, कलर पूर्ण बदलला आहे सुकल्यामुळे. आणि हे आता आपण खाऊ शकतो आणि हे गोड लागतील. आणि ह्याचा आता अजिबात आपल्याला चीक नाही लागणार का काय नाही, कारण की ओले आपण नाही खाऊ शकत. आता मी आधी पण तुम्हाला सांगितलं की हे जो मी काढून आणल्यावर सुद्धा खाऊ शकता, पण कसे खाऊ शकता की कच्चे नाही खाऊ शकत. तर ते तुम्ही भाजून खाऊ शकता, चुलीमध्ये भाजायचं त्याच्यानंतर ते खायचं. आता जी आपली काजूची बोंडं असतात ती पण आपण भाजून खातो किंवा अशी पण खातो. तो अशी आपण जर कापून खाल्ली ना तर थोडं खकव वगैरे लागतो, कारण की चीक असतो त्यामुळे. तर ह्याच्यामध्ये पण चीक असतो. ती बोंडं ही बोंडं सेम चवीला, फक्त फरक काय साईजमध्ये फरक आहे. ह्याची साईज असते ती छोटी असते, त्यांची साईज असते ती मोठी असते. सो आत्ता सीझन आपला चालू होणार आहे काजूंचंसुद्धा. आणि काजूसुद्धा आपल्या आता मोहरल्यात, काही डिस डिसेंबरपर्यंत आपल्या काजूसुद्धा लागतील. आत्ता आपल्या काजूंना बऱ्यापैकी मोहर आला आहे आणि थोडी कीड वगैरे पडली सो त्याच्यावर फवारणी होईल. फवारणी झाल्यानंतर आपला काजू एकदम चांगला लागणार आहेत. आणि डिसेंबरपर्यंत मी तुम्हाला सांगेनच की आपल्या काजू कुठपर्यंत कशा आल्यात किंवा कशा लागल्यात वगैरे. सो आता काजूंचा आपला सीझन आहे आणि आमच्या ज्या काजू ते सगळ्या वेंगुर्ला काजू आहेत, त्याच्यामध्ये पण आपल्याकडे व्हरायटी आहेत. नंबरच्या काजू आहेत, तीन नंबरचे काजू आहेत, चार नंबरचे आहेत, पाच नंबरचे आहेत, सात नंबरचे आहेत. सात नंबरचे काजू म्हणजे मोठी. तर मी तेव्हा तुम्हाला सांगेनच सगळं काही. सो आपल्या काजूसुद्धा ऑन the way आहेत, आता लागणार आहेत. तर त्याआधी जर आपल्याला तुम्हाला जास्तीत जास्त बघायचं काही असेल आपल्या माझ्या चॅनलवरती तर तुम्ही चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. आणि आत्ता हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. छोटासाच आहे व्हिडिओ, जास्त काही मोठा नाही. आणि आपला कंटेंट पण एकदम नॉर्मल आहे, साधा आहे, सरळ आहे, कोकणामधलाच आहे. सो आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.